R G academy या यूट्यूब चॅनलवरती मी रेश्मा गोळे तुमचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण वाक्याचे प्रकार, मग वाक्याचे प्रकार हे अर्थावरून तसेच त्यांच्या संख्येवरून पडतात. ते आपण मागील लेक्चरमध्ये ते दोन्ही प्रकार आणि त्यांचे पडलेले उपप्रकार कव्हर केलेले आहेत. आज आपण वाक्याचे प्रकार हे कशावरून पडणारे आहेत तर क्रियापदाच्या रूपावरून वाक्याचे प्रकार पडतात, तर ते चार आहेत. आणि आपल्याला कमेंट आली होती की मॅडम स्वार्थी वाक्य कसं ओळखायचं, ते देखील आपण आज शिकणार आहोत. चला तर मग क्रियापदाच्या रूपावरून वाक्याचे पडलेले प्रकार पाहूया. पहिला आहे स्वार्थी वाक्य. मग स्वार्थी वाक्य कसं ओळखायचं तर क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध होतो. क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध होतो अशा वाक्यास स्वार्थी वाक्य असे म्हणतात. मग क्रियापद क्रियापद ओळखता आलं पाहिजे. मग वाक्यात उदाहरणार्थ मी कॉलेजला जातो या वाक्यातील क्रियापद ओळखा पाहू. मग क्रियापद म्हणजे काय तर वाक्याचा अर्थ आणि वाक्याचा शेवट करणारं क्रियावाचक पद हे असतं, त्यालाच आपण क्रियापद असे म्हणतो. तर मग हे जातो हे काय आहे तर क्रियापद आहे. मग जातो हे काय दर्शवतं तर वाक्याच्या क्रियापदाच्या रूपावरून त्याचा काळ दर्शवतं. मग मी कॉलेजला जातो, मग हे वर्तमान काळी वाक्य आहे. मग विद्यार्थ्यांनो, स्वार्थी वाक्यामध्ये फक्त क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध होतो आणि एक माहिती सांगणारं वाक्य असतं. तर दुसरा क्रियापदाचाच क्रियापदाच्या रूपावरून पडणारा प्रकार आहे वाक्याचा आज्ञार्थी वाक्य. मग आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय? आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय? चला तर तुमचा वेळ न वाया घालवता आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय ते देखील पाहूया, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला म्हणजे तुमचे डाऊट क्लिअर होत चालतील. क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, विनंती आणि प्रार्थना केलेली असते अशा वाक्यास आज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. काय केलेली असते? आज्ञा, विनंती आणि प्रार्थना देखील केलेली असते. ह्या प्रकारची वाक्य आज्ञार्थी वाक्य म्हणून ओळखली जातात. मग उदाहरणार्थ सीता इकडे ये, काय केली आहे? आज्ञा केली आहे, सीता इकडे ये. तसेच रमेश अभ्यास कर, याच्यामध्ये देखील काय आहे तर आज्ञाच केलेली आहे. आणि विनंती, कृपया हे करू नका, कृपया गोंधळ करू नका, हे काय झाले तर विनंती, विनंती येते त्याच्यामध्ये, ते देखील आज्ञार्थीच वाक्य आहे. तसेच प्रार्थना, देवा सर्वांना सुखी ठेव, हे देखील काय आहे तर आज्ञार्थीच वाक्य आहे. मग त्याच्यामध्ये प्रार्थना आहे, आज्ञा आहे आणि विनंती आहे, अशा तिन्ही प्रकारची वाक्य आज्ञार्थी वाक्यामध्ये या प्रकारामध्ये येतात. तर चला तर तिसरा प्रकार पाहूया.
चला तर मग विद्यार्थ्यांनो, क्रियापदाच्या रूपावरून वाक्याचा तिसरा प्रकार आहे विध्यार्थी वाक्य. मग विध्यार्थी वाक्यामध्ये काय, तर क्रियापदाला वा वी वे प्रत्यय असतात, अशा वाक्यास विध्यार्थी वाक्य असे म्हणतात. याच्यात सर्वात महत्वाचं आहे क्रियापद. मग क्रियापद ओळखता आलं पाहिजे. मग क्रियापद ओळखता आलं, त्याला प्रत्यय आहे का, ते कोणत्या काळातील आहे हे देखील ओळखता आलं पाहिजे. मग विध्यार्थी वाक्यामध्ये वा वी वे हे प्रत्यय असतात एवढंच लक्षात ठेवायचं आहे. व लक्षात ठेवायचं म्हणजे वा वी वे, हे वला <clears throat> काना वेलांटी आणि मात्रा हे येणारच आहे. मग चांगला अभ्यास करावा, चांगला अभ्यास करावा, क्रियापद करावा, वा प्रत्यय आहे. मग हे झालं विद्यार्थी वाक्याचं, विद्यार्थी <clears throat> वाक्याचं उदाहरण झालं. विद्यार्थी वाक्य लक्षात आलं असेल तर चला आपण आता संकेतार्थी वाक्य पाहूया. शेवटचा प्रकार आहे संकेतार्थी वाक्य. मग संकेतार्थी वाक्य कसं ओळखायचं? अमुक केलं तर तमुक होईल, एवढंच लक्षात ठेवायचं. संकेतार्थी वाक्याचं अमुक केलं तर तमुक होईल, हे केलं तर ते मिळेल, असंच अमुक केलं तर तमुक होईल. मग जर, तर, जे, ते, जो, तो हे जर वाक्यामध्ये आलं तर यालाच काय म्हणायचं, तर संकेतार्थी वाक्य असं म्हणायचं. मग उदाहरणार्थ जर अभ्यास केलास तर पास होशील. मग जर अभ्यास केला तर म्हणजे अमुक केलं तर तमुक होणार आहे, म्हणजे अभ्यास केला तर पास होणार आहे. मग हे काय झालं, संकेतार्थी वाक्याचं उदाहरण झालं. दुसरं, जे चकाकते ते सोने नसते, जे चकाकते ते काय नसते, सोने नसते. मग हे देखील काय झालं, संकेतार्थी वाक्याचंच उदाहरण झालं. तर विद्यार्थ्यांनो, क्रियापदाच्या रूपावरून पडलेले हे चारही प्रकार आपण या लेक्चरमध्ये पूर्णपणे कव्हर केले आहेत. परंतु जर आणखीनही तुम्हाला काही अडचण असेल आणि कोणता चॅप्टर जर समजला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. ही हा सुद्धा आपण व्हिडिओ किंवा हे लेक्चर देखील एक विद्यार्थ्यांने स्वार्थी वाक्य कसं ओळखायचं हे विचारल्यामुळे आपण हा हे स्पेशली लेक्चर त्यावरती घेतलं आहे. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका, तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला देखील शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.